श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पौष महिन्यातील महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत. यावर्षी चौदा जानेवारीला मकर संक्रांत असणार आहे. आपल्याकडे तीन दिवस हा सण साजरा करतात. तेरा तारखेला भोगी, चौदा तारखेला संक्रांत आणि पंधरा तारखेला किंक्रांत असे याला म्हटले जाते. संक्रांत म्हणजे संक्रमण ओलांडून जाणे किंवा पुढे जाणे असा त्याचा अर्थ घेतला जातो. आता या मकर संक्रांतीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात. मग या मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये, तसेच कोणती कामे करावे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी राहील, याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता प्रत्येक मकर संक्रांतीला संक्रांत देवी ही ज्या वाहनावरती येत असते, तसेच तिने जी वस्त्र परिधान केलेली असतात तर ती वस्त्र आपण परिधान करत नाही, त्या रंगाचे वस्त्र परिधान करत नाही. आता ही पद्धत अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे आणि आपण देखील त्या पद्धतीचा अवलंब करत असतो. तर यावर्षी संक्रांतीचे वाहन हे वाघ आहे, तसेच उपवाहन घोडा आहे. तसेच संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, हातामध्ये गदा आहे, तिने केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारिका असून ती बसलेली आहे, तसेच जातीने सर्प आहे, वासाकरता तिने जाईचे फूल हातामध्ये घेतले आहे, तसेच ती वायव्य दिशेकडे बघत आहे. संक्रांतीने गळ्यामध्ये मोती धारण केलेला आहे. तर आता मग संक्रांत पायस भक्षण देखील करत आहे. आता या सर्व गोष्टींचा विचार करून आपण या संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. अगदी पिवळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसेच कोणताही शुभ कार्य असो, आपण पिवळ्या रंगाची साडी ही हमखास परिधान करत असतो. तसेच पिवळ्या रंगामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होतो अशी मान्यता आहे. पण आपल्याला या वर्षी पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही परिधान करायची नाही. पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. बाकी तुम्ही इतर कोणत्याही रंगाची साडी परिधान करू शकता. मग अगदी काळ्या रंगाची साडी परिधान केली तरी पण चालेल. मकर संक्रांतीला बहुतांश ठिकाणी काळे वस्त्र हे परिधान करत असतात. सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा त्याची पत्नी छाया म्हणजे सावली हिने काळे वस्त्र परिधान केलेलं होतं. पुराणातील पुरातन कथेत असा उल्लेख आहे. तेव्हापासून मग काळ्या ठिपक्याची साडी नेसण्याची पद्धत रूढ झाली. या साडीला काळी चंद्रकळा असेही म्हटले जाते. भारतीय संस्कृती प्रत्येक सण ज्या ऋतूमध्ये येतो त्यानुसार तो साजरी करण्याची वेगवेगळी परंपरा पद्धती असतात. आपल्याकडे काळा रंग अशुभ मानला जातो. मात्र मकर संक्रांत हा एकमेव सण आहे की ज्याला काळे कपडे परिधान करून साजरा केला जातो. काळ्या रंगाची वस्त्रे ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात. म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला म्हणजेच मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची प्रथा आहे. त्यामुळे संक्रांत जवळ आली की बाजारामध्ये महिलांसाठी काळ्या रंगाची साडी किंवा काळी झबली तर पुरुषांकरता काळे कुर्ते हे दिसू लागतात.
नवीन लग्न झालेल्या मुलीसाठी या सणाचे विशेष महत्त्व असते. नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी भेट दिली जाते. काळे कपडे का घालतात यामागचं वैज्ञानिक कारण बघितलं तर ज्या प्रकारे पांढरा रंग किंवा हलके रंग उष्णता परावर्तित करतात, अर्थात उष्णता शोषून घेत नाही, त्या उलट काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांत हा सण हिवाळ्यात येत असल्यामुळे काळ्या रंगाची वस्त्रे शरीराला ऊब देण्यासाठी फायदेशीर ठरतात. तसेच लग्नानंतर किंवा अपत्य झाल्यावर पहिली संक्रांत म्हणून हलव्याचे दागिने घालून सण थाटात साजरा केला जातो. काळ्या रंगावर पांढरे शुभ्र हलव्याचे दागिने देखील उठून दिसतात, म्हणून मग काळ्या रंगाची वस्त्र परिधान करण्याची प्रथा आहे. अगदी आपल्याकडे काळ्या रंगाची साडी नसेल तर तुम्ही अगदी गुलाबी रंगाची किंवा लाल रंगाची, जांभळ्या रंगाची, हिरव्या रंगाची साडी देखील परिधान करू शकता. फक्त आपल्याला पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. मग अगदी आपल्याकडे पिवळ्या रंगाचा ब्लाऊज असेल तर तो देखील आपण या संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचा नाही किंवा पिवळ्या रंगाची साडीला बॉर्डर असेल तर ती साडी देखील आपण या संक्रांतीच्या दिवशी चुकूनही परिधान करायची नाही. फक्त आपण पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. मग आता संक्रांत देवी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येत आहे. मग हळद देखील पिवळ्या रंगाची असते. मग आपण हळदीचा देखील वापर करायचा नाही का? तर संक्रांत देवीने केशराचा टिळा लावलेला आहे, हळदीचा टिळा लावलेला नाही. त्यामुळे आपण या संक्रांतीच्या दिवशी केशराचा टिळा लावायचा नाही, तर आपण हळदी कुंकाचा वापर हा करू शकतो, कारण की संक्रांत ही हळदी कुंकवाशिवाय पार पडतच नाही. तसेच त्यानंतर संक्रांतीने गळ्यामध्ये मोती धारण केलेला आहे, त्यामुळे मोत्याचे कोणतेही दागिने असतील तर ते आपल्याला परिधान करायचे नाही. मग मोत्याचा हार असेल किंवा इतर कोणतेही दागिने असो तर ते या संक्रांतीच्या दिवशी आपण वर्ज्य करायचे आहे, टाळायचे आहे. तसेच आता या संक्रांतीच्या दिवशी आपण साज शृंगार करत असतो, मग त्यामध्ये आपण फुलांचा गजरा देखील लावत असतो. पण यावर्षी संक्रांतीने वासाकरता जाईचे फूल हातामध्ये घेतलेले आहे, त्यामुळे आपण जाईच्या फुलाचा वापर चुकूनही करायचा नाही. जाईच्या फुलांचा गजरा देखील लावायचा नाही किंवा जाईची फुले अगदी घरी देखील आणायची नाही. तसेच यावर्षी संक्रांत ही पायस भक्षण करत आहे, म्हणजे संक्रांत ही खीर ग्रहण करत आहे. तर संक्रांत देवीने खीर ग्रहण केल्यामुळे आपण देखील या मकर संक्रांतीच्या दिवशी खीर चुकूनही ग्रहण करायची नाही. मग आपण संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या दागिन्यांचा देखील वापर करत असतो. मग सोन्याचे दागिने हे पिवळेच असतात, पण ते वापरले तरी पण चालेल, फक्त आपण मोत्याच्या दागिन्यांचा वापर या संक्रांतीला करायचा नाही. आता या संक्रांतीच्या दिवशी आपण घरामध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. भोगी, संक्रांत, किंक्रांत या तिन्ही पण दिवशी आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. अगदी भोगीच्या अगोदरचा जो दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच आपण कांदा लसूण देखील वर्ज्य करावा, कारण की कांदा लसूण देखील तामसिक आहारामध्ये मोडला जातो, त्यामुळे आपल्याला कांदा लसूण देखील वर्ज्य करायचा आहे. तसेच या संक्रांतीच्या दिवशी आपल्याकडून कोणाचाही अपमान होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपल्या दारावरती एखादी व्यक्ती जर काही मागण्यासाठी आली तर त्या व्यक्तीला आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही तिला अन्नदान करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशी जाता कामा नये. एखादी सुवासीन महिला असेल तर तिची ओटी देखील तुम्ही भरू शकता.
उलट या दिवशी ओटी भरली तर आपल्याला माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. पण आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे की ज्या आपण या दिवशी चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. काही वस्तू आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्वरूप असतात. मग तांदूळ असेल, साखर असेल, मीठ असेल, या तिन्ही पण वस्तू माता लक्ष्मी स्वरूप आहे. तर या वस्तू आपण या दिवशी चुकूनही घरातल्या वस्तू कुणाला द्यायच्या नाही. आपण जर या वस्तू दिल्या तर आपल्याच घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. आता तुम्हाला या दिवशी जर दान करायचेच असेल, कारण की या दिवशी दान केले तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. या दिवशी तिळाचे दान करणे हे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच खिचडीचे दान करणे देखील शुभ मानतात किंवा तुम्ही कपडे, ब्लँकेट, उबदार कपडे देखील दान करू शकता. आता तुम्हाला कोणतीही वस्तू दान करायची असेल तर ती आपल्या घरामधील वस्तू दान करायची नाही, तर आपण ती वस्तू विकत घेऊन मगच दान करायची आहे. आपण वापरलेले कपडे असतील तर ते देखील चुकूनही कुणाला दान म्हणून द्यायचे नाही. असे केले तर त्याचा नकारात्मक प्रभाव आपल्यावरती पडत असतो. त्यामुळे कोणतीही वस्तू दान करायची असेल तर आपण या दिवशी ती वस्तू विकत घेऊन मग नक्कीच दान करू शकता. तसेच या दिवशी आपल्याला अंघोळ करताना त्या पाण्यामध्ये देखील आपण काळे तीळ टाकून मग अंघोळ करायची आहे, कारण की या दिवशी तिळाच्या पाण्याने स्नान करणे खूप शुभ मानले जाते. तसेच असे करणाऱ्या व्यक्तीला आजारांपासून आराम मिळतो अशी देखील मान्यता आहे. काही ठिकाणी तर तीळ अगदी बारीक केले जातात आणि त्यामध्ये हळद पावडर मिक्स करतात आणि हे सर्व तीळ आपल्या शरीराला लावले जाते. यामुळे आपल्यामधील जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होते, तसेच आपल्याला आजारांपासून आराम मिळतो अशी देखील मान्यता आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि सूर्यदेवाला अर्पण केलेल्या पाण्यात तीळ टाकावे. असे केल्याने माणसाच्या नशिबाचे दरवाजे उघडतात. तसेच या दिवशी पितरांच्या शांतीसाठी पाणी देताना त्यात तीळ टाकावे. असे केल्याने पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते. आता या दिवशी आपल्याला जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा तुम्ही आवर्जून करावी, कारण की या दिवशी केलेल्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. त्यामुळे या दिवशी घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद हे चुकूनही होऊ द्यायचे नाही. अगदी घरातील लहान मुले असेल किंवा मोठे व्यक्ती असेल तर त्यामध्ये जर भांडण तंटे झाले तर आपल्या घरामध्ये वर्षभर तसेच चालू राहते. तसेच जर तुम्हाला आर्थिक समस्या भेडसावत असतील तर या दिवशी घरामध्ये सूर्ययंत्र स्थापित करा आणि सूर्यमंत्राचा पाचशे एक वेळा जप करा, हे देखील शुभ ठरेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.